कोणतेही युद्ध रणभूमीमध्ये चालू होण्याआधी योद्ध्याच्या मस्तिष्कात चालू झालेले असते. या युद्धामध्ये सगळ्यात मोठे योगदान असते ते त्या योद्ध्याच्या सलाहकाराचे. मग अशावेळी काय होईल जर हा सलाहकार त्या योद्ध्याच्या मस्तिष्कात अधर्माचे बीज रोवू लागला तर? महाभारत युद्ध हे पांडव व कौरवांच्या विरुद्ध झाले होते. दोन्ही पक्ष अति बलशाली आणि उत्तम होते. या युद्धाचा अंत भलेही श्रीकृष्णांनी निर्धारित केला, परंतु या युद्धाचा पाया रचणारा हा गांधार नरेश शकुनीलाच मानले जाते. कोण होता हा शकुनी? कौरवांचा मामा, एक महान जुगारी की प्रतिशोधाच्या आगीत भडकणारा एक योद्धा? हाच शकुनी आपल्या परिवाराच्या प्रतिशोधात ज्वलंत होता. शकुनीची हीच कथा आपण आज या प्रस्तुतीमध्ये पाहणार आहोत. गांधार नगरीचा राजा सुबाल आणि त्याची पत्नी सुधर्भा यांचा सगळ्यात छोटा पुत्र शकुनी होता. महाभारताच्या आधिपर्व अध्यायानुसार शकुनी हा देवतांच्या ईर्ष्या आणि क्रोधाचा अंश म्हणून द्वापार युगात अवतरित झालेला होता. शकुनी हा राजा सुबाल याचा अत्यंत प्रिय पुत्र असल्यामुळे तो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असायचा. पितामह भीष्म यांना समजले की सुबाल राजाची पुत्री गांधारी हिला महादेवांच्याकडून शंभर पुत्रांचा आशीर्वाद प्राप्त झाला आहे. तेव्हा ते धृतराष्ट्र आणि गांधारी यांच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन सुबाल राजाकडे आले. शकुनीला ह्या प्रस्तावाची अत्यंत चीड आली व तो आपल्या पित्याला बोलला, पिताजी, भलेही धृतराष्ट्राचे कुळ महान आणि उंची आहे, त्याचे साम्राज्यही शक्तिशाली आणि मोठे आहे, परंतु धृतराष्ट्र नेत्रहीन आहे. त्याने हा संसार आपल्या डोळ्यांनी कधीच पाहिला नाहीये. त्याला आपली मुलगी आपण कशी काय द्यायची? शकुनीच्या बोलण्यावर पितामह भीष्म क्रोधित झाले आणि ओरडले, राजा सुबाल, तुझ्या पुत्राला समजत नाहीये तो कोणाच्या बाबतीत हे अपशब्द बोलत आहे. मी एका क्षणात तुझ्या या छोट्याशा राज्यावर आक्रमण करून तुझे हे राज्य काबीज करून घेईल. भयभीत झालेल्या पिता पुत्रांना नाईलाजास्तव पितामह भीष्मांचा हा प्रस्ताव स्वीकृत करावा लागला. अवघ्या काही दिवसांतच गांधारी व धृतराष्ट्राचा विवाह सोहळा पार पडला. आपल्या पतीला समर्पित गांधारीने अग्निदेवांच्या साक्षीने आपल्या नेत्रावर पट्टी बांधून आपल्या दृष्टीचा त्याग केला. आपल्या कोमल आणि ज्योती समान तेजस्वी बहिणीला असे अंधकारात पाहून शकुनीच्या मनात गुरुवंश कुळाबद्दल प्रचंड तिरस्कार निर्माण झाला. महाभारताच्या आधिपर्व अध्यायानुसार गांधारीच्या कुंडलीमध्ये दोन विवाहाचा दोष होता. या दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी राजा सुबाल याने गांधारीच्या व धृतराष्ट्राच्या विवाहपूर्व तिचा विवाह एका बकरी सोबत लावून दिला आणि पश्चात त्या बकरीचा बळी दिला.
धृतराष्ट्राला जेव्हा हे समजले तेव्हा तो अत्यंत क्रोधित झाला. त्याचा स्वाभिमान दुखवला गेल्यामुळे त्याने असा समज करून घेतला की सुबाल राजाने आपला विवाह छळपूर्वक एका विधवेशी लावून दिला आहे. त्याने त्वरित राजा सुबाल व त्याच्या संपूर्ण परिवाराला कैद करून कारागृहात टाकले. धृतराष्ट्राने सेवकांना आज्ञा दिली की संपूर्ण परिवाराला केवळ एका सदस्याचेच भोजन दिले जाईल. त्यांना कुणीही सहायता केली तर त्याला मृत्युदंडाची शिक्षा दिली जाईल. कारागृहात घालवलेला प्रत्येक क्षण शकुनीच्या मनात गुरुवंशाच्या विनाशाचे बीज रोवत होता. आपल्या पुत्राची बुद्धिमत्ता पाहून राजा सुबालने निर्णय घेतला की आपल्याला मिळणारे एका सदस्याचे भोजन शकुनीलाच दिले जाईल, कारण त्याला विश्वास होता की शकुनी जिवंत राहिला तर तो ह्या अत्याचाराचा बदला नक्की घेईल. हळूहळू शकुनीचे सर्व सदस्य कारागृहात भुकेने व्याकुळ होऊन आपले प्राण सोडत होते. आपल्या अंतिम समयी राजा सुबालने शकुनीला उपदेश दिला की माझ्या मृत्यूच्या पश्चात तू माझ्या पाठीच्या हाडांपासून सारीपाटाचे पासे बनव. हे पासे मी ज्याप्रमाणे तुझी प्रत्येक गोष्ट मानत आलो आहे तसे तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यास मदत करतील. तुझा इच्छित अंश हे पासे तुला देतील. हे पासेच तुझ्या परिवाराच्या अत्याचाराच्या बदल्याचे हत्यार बनून तुला मदत करतील. पश्चात गांधारीच्या विनंतीवर धृतराष्ट्राने शकुनीला कारागृहातून मुक्त केले व हस्तिनापुरात राहण्याची अनुमती दिली. आणि इथूनच सुरू झाली शकुनीच्या प्रतिशोधाची गाथा. असे मानले जाते की शकुनीने आपल्या मांडीवर एक प्रचंड मोठा घाव करून घेतला होता आणि तो घाव मोठा करत नेहमी तो आपल्या प्रतिशोधाची भावना आपल्या मनात ज्वलंत ठेवत होता. शकुनी बुद्धीचा धनी होता आणि छळ कपट तर त्याच्या रक्तात सतत वाहत होते. त्याने गांधारीपुत्र दुर्योधनाला त्याच्या बालपणापासूनच आपले प्यादे बनवून गुरुवंशाच्या विनाशाची रूपरेखा आखली होती. आपल्या कुटील बुद्धीचा वापर करून त्याने सर्व कौरवांचा विश्वास जिंकून घेतला होता. धृतराष्ट्राचा भाऊ पंडू याच्या मृत्यूच्या पश्चात शकुनीने धृतराष्ट्राची बुद्धी भ्रष्ट केली होती. शकुनीसाठी संपूर्ण गुरुवंश एकसमान होता. तो राजा पंडू व कुंती यांचे पुत्र पांडव यांचा पण विनाश करू इच्छित होता, तर त्याला इकडे धृतराष्ट्राच्याही शंभर पुत्रांचा अंत करायचा होता. त्याने धृतराष्ट्र व पांडवांच्या मध्ये तूट पाडली आणि राज्याच्या विभागणी स्वरूप पांडवांना केवळ उजाड जमीन दिली. याच उजाड जमिनीवर पांडवांनी श्रीकृष्णांच्या मदतीने इंद्रप्रस्थ नगरीची निर्मिती केली. या इंद्रप्रस्थ नगरीच्या भव्यतेच्या चर्चा सर्वदूर होऊ लागल्या होत्या.
इंद्रप्रस्थ नगरीच्या अनावरणरूपी युधिष्ठिराने राज्यसूय यज्ञ केला होता. या यज्ञामध्ये दुर्योधनही सहभागी झाला. इंद्रप्रस्थ नगरीच्या महालाची भव्यता पाहून दुर्योधन अचंबित झाला. त्याने प्रवेश करताच समोर असणाऱ्या पाण्याच्या सजावटीला जमीन समजून तिथे पाय ठेवला आणि तो पाण्यात पडला. हे पाहून द्रौपदी हसू लागली आणि ती दुर्योधनाला बोलली, आंधळ्याचा मुलगाही आंधळा. दुर्योधन हस्तिनापुरात परतला आणि त्याने आपल्या अपमानाचे कथन मामा शकुनीजवळ मांडले. दुर्योधनाचा ह्या अपमानामुळे शकुनीला आपल्या प्रतिशोधाचे औचित्य मिळाले. त्याने दुर्योधनाच्या मनात विष कालवण्यास सुरुवात केली. दुर्योधना, हा केवळ तुझा अपमान नाही, तर समस्त हस्तिनापुराचा अपमान आहे. तू जर या अपमानाचा प्रतिशोध घेतला नाहीस तर इतिहास सदा तुला मूर्ख म्हणून ओळखेल. तू पांडवांना सारीपाट खेळण्याचे आमंत्रण दे, मी या सारीपाटाच्या मदतीने त्या पांडवांना शक्तिहीन करेन. मग तू त्यांना मुळातून उपटून त्यांचा अंत कर आणि आपल्याला यात मदत करतील माझे हे पासे. एकदा का पांडव सारीपाट खेळायला बसले की ते आपले सर्वस्व या खेळात हरतील. ठरल्याप्रमाणे शकुनीने पांडव आणि कौरवांचे सारीपाट खेळाचे प्रयोजन सफल घडवून आणले. खेळात आपल्या पाशांच्या मदतीने शकुनी पांडवांना मात देऊ लागला. एक एक करत पांडव आपल्या सर्व वस्तू या खेळात हारू लागले. अखेर राजा युधिष्ठिराला आपली मर्यादा जपण्यासाठी आपले सर्व भाऊ व द्रौपदी यांना डावात लावावे लागले आणि ते हारले. पश्चात दुर्योधनाने आपल्या अपमानाचा प्रतिशोध पूर्ण करण्यासाठी द्रौपदीचे वस्त्रहरण चालू केले. श्रीकृष्णांनी बहीण मानलेल्या द्रौपदीचे आपल्या शक्तीने रक्षण केले आणि इथेच पायबांधणी झाली महाभारताच्या युद्धाची. कुरुक्षेत्राच्या युद्धात दोन्ही सेनेने आपल्या बाणाचा, बुद्धीचा आणि शस्त्र अस्त्रांचा प्रयोग केला. मामा शकुनीच्या अधर्माच्या लढाईत साथ देणाऱ्या सर्व कौरवांनी एक एक करत आपले प्राण त्यागले. धृतराष्ट्र आपल्या पुत्रांच्या मृत्यूवर तसाच रडला जसा शकुनी आपल्या परिवारासाठी रडला होता. कुरुक्षेत्राच्या लढाईच्या अठराव्या दिवशी सहदेवाने मामा शकुनीला युद्धासाठी ललकारले. दोघांमध्ये घमासान युद्ध झाले. अखेर सहदेवाने आपली तलवार गांधार नरेश शकुनीच्या पोटात आरपार केली आणि त्याचा अंत केला. असे मानले जाते की मृत्यूच्या पश्चात शकुनीला स्वर्गप्राप्ती झाली होती. यामागे अशी धारणा होती की त्याने आपल्या परिवारावर झालेल्या अत्याचाराचा प्रतिशोध घेण्याहेतू हे अनुचित कार्य केले होते. तुम्हाला आमची ही प्रस्तुती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच धार्मिक कथांचा आनंद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.